राजस्थानच्या हिंदुस्तान कॉपर लिमिटेडच्या कोलिहान खाणीमध्ये बारा अधिकारी अडकल्याची माहिती मिळते. तीन जणांना रेस्क्यू करण्यात सध्या यश आलंय. निमकथना या जिल्ह्यातील खाणीमध्ये एक हजार आठशे पंच्याहत्तर फूट खाली लिफ्टची साखळी तुटल्यामुळे ही दुर्घटना घडलेली आहे. गेल्या नऊ तासांपासून हे बचाव कार्य सुरू आहे, मात्र प्रशासनाला अद्याप यश आलेलं नाहीये. खाणीमध्ये अडकलेल्या अधिकाऱ्यांसाठी औषधे आणि अन्नाची पाकिटं सुद्धा पाठवण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे राजस्थानमधली आपण ही सध्याची महत्वाची घडामोड पाहतोय. निमकथनामध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. नऊ तासांपासून खरं तर हे बचाव कार्य सुरू आहे आणि अजूनही अनेक जण यामध्ये अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. आणि याच महत्वाच्या घटनेसंदर्भामध्ये अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडनं. प्रमोद, नेमकी ही घटना कशी घडलेली आहे आणि कशा पद्धतीने बचाव कार्य सुरू आहे?
श्वेता, आपण जर बघितलं तर तेरा तारखेला ही अधिकाऱ्यांची टीम जी आहे ती तपासणी करण्यासाठी खाणीमध्ये पोहोचलेली होती, पण काल रात्री अचानक पद्धतीनं लिफ्टची चेन तुटली आणि त्याच्यामुळे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. खरं तर ज्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टीची पाहणी केली जात होती ती राजस्थानमधील निमकथाना जिल्ह्यातील खाण आहे आणि जवळपास अठराशे पंच्याहत्तर फूट खोल ही लिफ्ट कोसळलेली आहे, साखळी तुटलेली आहे असं अधिकाऱ्यांकडून सांगितलेलं जात आहे. रात्रीपासूनच त्या ठिकाणी एसडीआरएफचं बचाव बचाव पथक असेल किंवा अग्निशामक दलाचे अधिकारी असतील हे सगळे पोहोचलेले आहेत. जवळपास पंधरा अधिकाऱ्यांचं पथक होतं श्वेता. हे अधिकारी खूप वरिष्ठ लेवलचे अधिकारी असल्याची माहिती मिळते. त्यातल्या तीन अधिकाऱ्यांना बाहेर काढण्यात एसडीआरएफला यश आलेलं आहे, पण अद्यापपर्यंत जवळपास बारा ते तेरा अधिकारी अद्यापपर्यंत आतमध्ये अडकलेले आहेत. त्यांच्यापर्यंत खरं तर प्रामुख्यानं बघितलं श्वेता तर मेडिकलचं जे साहित्य आहे किंवा खायचं साहित्य आहे हे जरी पोहोचवलं गेलेलं असलं तरी त्यांचे अपडेट जे आहे ते अद्यापपर्यंत बाकीची माहिती मिळाली नाही. त्यामुळे बचाव कार्य जे आहे ते अगदी युद्ध पातळीवरती सुरू असल्याची माहिती एसडीआरएफच्या पथकाने दिलेली आहे.
अगदी बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे.
श्वेता.
अजून सुद्धा बारा अधिकारी खाली अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. धन्यवाद आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल.